8:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर चीनच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. ते आज चीनमधल्या तियानजिन शहरात शांघाय सहकार्य संघटना म्हणजेच SCOच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. ही बैठक SCOच्या व्यापक आर्थिक आणि व्यापारी धोरणांवर केंद्रित आहे. तसंच यामध्ये विविध क्षेत्रातल्या सहकार्य आणि प्रमुख आंतरराष्ट्रीय तसंच क्षेत्रीय मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. SCOच्या 10 सदस्य देशांमध्ये भारत, चीन, रशिया, पाकिस्तान, इराण, कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान आणि बेलारूस यांचा समावेश आहे. परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणार आहेत. जयशंकर यांची चीनचे परराष्ट्रमंत्री वांग ई यांच्याशी भेट होण्याची शक्यता आहे. यामध्ये सीमा प्रश्न, व्यापार आणि संवेदनशील मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. याबरोबरच जयशंकर इतर सदस्य देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांबरोबरही द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसंच रसायनं आणि खतं मंत्री जे. पी. नड्डा.